पडळकरचा निषेध असो. गोप्या पडळकर चोर है. गोप्या पडळकर चोर है. गोप्या पडळकर भडवा है. गोप्या पडळकर भडवा है.
जयंत पाटील साहेबांना अर्वाच्या भाषेत बोलणाऱ्या गोप्या पडळकरचा
करायचं काय? मंगळसूत्र चोराचं करायचं काय? मंगळसूत्र चोराचं करायचं काय? निषेध असो, निषेध असो.
गोप्या पडळकरचा निषेध असो.
अरे या भडव्या गोप्या पडळकरचं करायचं काय?
नीम का पत्ता कड़वा है.
पडळकराचा निषेध असो.
नीम का पत्ता कड़वा है.
हे चप्पल काढून मारे.
नीम का पत्ता कड़वा है, नीम का पत्ता कड़वा है.
राज्याचे माजी अर्थमंत्री आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे माजी प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील साहेब यांच्याविषयी भाजपचा आमदार गोपीचंद पडळकर यांनी ज्या अर्वाच्य भाषेत आणि ज्या खालच्या भाषेत नीच प्रकारची टीका केलेली आहे, त्याचा निषेध करण्यासाठी आज सिंधुदुर्ग जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातर्फे गोपीचंद पडळकरच्या पुतळ्याला, त्याच्या प्रतिमेला काळं फासून जोडे मारा आंदोलन आज इकडे करण्यात आलं आहे. सगळ्यात दुर्दैवाची गोष्ट म्हणजे ज्या महाराष्ट्राने SM जोशींपासून बाळासाहेब ठाकरेंपर्यंत अनेक वेगवेगळ्या विचारांचे नेते बघितले, अनेक वेगवेगळ्या आचरणाचे नेते बघितले, प्रत्येक नेत्यांमध्ये सुसंस्कृतपणा कधी या महाराष्ट्राने आजपर्यंत सोडलेला नव्हता. परंतु ज्या वेळपासून हे भाजपचं सरकार सत्तेवर आलेलं आहे, या मुख्यमंत्र्यांच्या आशीर्वादाने अशी काही लोकं आहेत जी या महाराष्ट्राचं राजकारण खराब करतायत आणि त्याच्यात गोपीचंद पडळकर हा अत्यंत अग्रभागी आहे आणि त्याच्यावर मुख्यमंत्र्यांचा आशीर्वाद आहे, ही दुर्दैवाची गोष्ट आहे. 2 महिन्यापूर्वीच विधान भवनात सुद्धा मारामारीसारखा नीच प्रकार या गोपीचंद पडळकरने केलेला होता, परंतु त्याच्यावर कुठल्याही प्रकारची कारवाई ही केली गेली नव्हती. आणि म्हणून आदरणीय राजाराम बापू पाटलांसारखं जे व्यक्तिमत्व होतं, ज्याने महाराष्ट्राला सहकार चळवळ काय असते ती दाखवली, अशा राजाराम बापू पाटलांविषयी घाणेरडे शब्द बोलण्याची हिंमत याच्याचमुळे झालेली आहे. भाजपच्या नेत्यांना माज आलेला आहे आणि आम्हाला आज इशारा द्यायचा आहे की हे जर थांबलं नाही तर त्याच नेत्यांना त्यांच्याच भाषेत प्रत्युत्तर जिल्हा प्रत्येक ठिकाणी दिलं जाईल.
आमच्या राष्ट्रवादी ज्येष्ठ नेते माननीय जयंत पाटील साहेब यांच्याबद्दल यांच्या आईवरून जे चोर गोप्या पडळकरने कुत्र्याने जे वक्तव्य केलं त्याचा निषेध करण्यासाठी आम्ही आज या ठिकाणी राष्ट्रवादीच्या शरद पवार पक्षाच्या वतीने इथे जमलेलो आहोत. हा गोप्या पडळकर चोर, हरामखोर, याची लायकी नाही, याची अवकात नाही. जयंत पाटील गेले 50 वर्ष या राजकारणात आहेत, कधी कोणाला अपशब्द बोलले नाही. हा काल भुरटा चोर आलेला मंगळसूत्र चोर भडवा गोप्या पडळकर, तुझ्यात जर एवढी हिंमत असेल तर तू कुठेही एकटा ये, हे बाजूचा संरक्षण घेऊन येतोस ते सोडणी ये आणि कुठे म्हणशील तिथे चौकात येतो. तुला तुडवला बी नाही आम्ही सोडणार नाही भडव्या. तू जर परत बोललास तर तुला अख्ख्या महाराष्ट्रात आम्ही सोडू देणार नाही गोप्या पडळकर. आणि ही बातमी या तुमच्या लोकांच्या मीडियाच्या माध्यमातून, पत्राच्या माध्यमातून या भडव्या गोप्या पडळकरपर्यंत पोहोचवा. त्यात जर हिंमत त्यालाच आहे का बापाने काढलेला असला तर त्याने आम्हाला कुठे बोलवावं, आम्ही ते जायची आमची तयारी आहे. भडव्या तोंड सांभाळून बोल, तुझी जीभ हा अशी हातोडून काढल्याशिवाय आम्ही सोडणार नाही.
अरे या मंगळसूत्र चोराचं
हा भडवा मंगळसूत्र चोर 3 दिवस झाले राजकारणात येऊन आणि आमच्या ज्येष्ठ नेत्यांवर चर्चा करतो. हा भाजपने पाळलेला कुत्रा आहे असंच म्हणेन. अख्खा महाराष्ट्र पेटून उठेल. कुठल्याही नेत्यावर अर्वाच्या भाषेत बोलणार आम्ही गप्प राहणार नाही. याला आम्ही तुडवल्याशिवाय सोडणार नाही. ही धमकी समजा नाही तर समज समजा.
निषेध असो.
असे आमचे दररोजचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमचा LOKSANVAD LIVE YouTube channel like आणि सबस्क्राईब करा.